ते मम्मी.
काय नाही, तुझ्यासाठी लाडू बनवायचे आहेत ना, तुझ्यासाठी म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी ड्रायफ्रूट लाडू बनवायचे आहेत. यासाठी मी इथे काय काय घेतले बघा. किशमिश, अक्रोड, बदाम, काजू, अजून पण येणार आहेत तेलबिया आपल्या ज्या काय आहेत त्या, तीळ, त्यानंतर भोपळ्याच्या बिया आणि वॉटरमेलनच्या बिया, तर त्या पण अजून आहेत, त्या पण काढायच्या आहेत मला. आता सध्या मी काय करते, खजुराच्या बिया काढते, कारण खजूरपासून आपल्याला बनवायचं आहे. याच्यात साखर आणि गुळाचा वापर मी अजिबात करणार नाही आहे. तर त्यासाठी इथे मी हे सगळे खजुरातल्या बिया काढते. तर आता अशी ही पूर्वतयारी करायची. आता इथे अक्रोड माझ्याकडे पूर्ण होते, तर ते फोडून त्याचे तुकडे केले. तर आता ह्या सगळ्या ड्रायफ्रूटचे मी तुकडे केले आणि खजुरातल्या बिया काढते. आता इथे मी सगळी तयारी केली आहे. आता आपण यामध्ये तूप घालूया. तर आता ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये मी डिंकसुद्धा टाकणार आहे. तर इथे डिंक घेतलाय, तो डिंक मी तळणार आहे सुरुवातीला. बघू शकता डिंक घेतलंय, मखाने घेतले, त्याचबरोबर मी अळीव पण टाकणार आहे यामध्ये. तर इथे तूप आपलं तापलेलं आहे. तर आता डिंक तळून घेऊया. थोडं थोडं डिंक टाकायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे. तर आता हे काढून घेते मी. डिंक छान फुललेत. पद्धतीने छान तळून घेऊया. तर आता बदाम पण तळून घेऊया. बदामाचे तुकडे केलेत मी इथे, कारण मिक्सरमधून जर का आपण वाटून घेतले तर एकदम पावडर होईल, म्हणून अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तर आता इथे सगळे बदाम पण तळून झालेले आहेत, तर काढून घेऊया. छान खरपूस असे भाजून घ्यायचे आपल्याला, तळून घ्यायचे म्हणजे. आता यामध्ये आपल्याला अक्रोड पण तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे अक्रोड पण छान तळले गेलेत, काढून घेऊया.
तर आता काजू पण अशाच पद्धतीने तळून घेऊया. तर आता इथे मी सूर्यफुलाच्या बिया घेतलेत, त्या पण आता आपण तळून घेऊया. आणि यातच आपल्याला वॉटरमेलनच्या बिया पण घालायच्या आहेत. तर आता यामध्ये आपल्याला मखाणे घालायचे आहेत. मखाणे पण छान असे आपल्याला तळून भाजून घ्यायचे, फक्त तळून नाही घ्यायचे. छान कुरकुरीत होईपर्यंत आता आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे. आणि इथे बघू शकता तुम्ही मखाणे छान, तर इथे तुम्ही बघू शकता मखाणे छान असे कुरकुरीत भाजलेले आहेत. तर आता हे काढून घेऊया आपण. आपल्याला घ्यायचे तीळ, तीळ पण मी अंदाजेच घेतले. तर तीळ पण आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आणि या तिळातच मी आळीव पण घालते. इथे बघू शकता तीळ छान तडतडायला लागलेत, म्हणजे आपले सगळं भाजलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला खजूर घालायचे. खजूर छान तुपावरती भाजून घेऊया. तर आता आपल्याला हे खजूर छान तुपावरती भाजून घ्यायचे. आता हे मिक्सरमधून मखाणे जे आहेत ते मी पावडर करून घेते. थोडीशी जाडसरच करायची आपल्याला, कारण मखाणे मस्त कुरकुरीत झालेत. आता हे लाडूमध्ये आपण अख्खे नाही टाकू शकत. आणि डिंक पण मी थोडंसं फिरून घेणार आहे मिक्सरमधून. हे तुम्ही बघू शकता असं फिरून घेतलेलं आहे आपण मिक्सरमधून. तर आता हे सगळं काढून घेऊया. खजूर छान असे भाजले गेलेत. तर यातच आता मी बेदाणे पण टाकते. बेदाण्याला मला असं काही तळायचं नाही आहे, त्यामुळे आता ह्या खजुरामध्ये छान असं गरम करून घेते मी. आता इथे जे डिंक आहेत ते डिंक पण आपण मिक्सरमधून थोडेसे वाटून घेऊया. जास्त नाही, अगदी हलके आपल्याला वाटून घ्यायचे.
इथे डिंक पण वाटून घेतलेलं आहे आणि याच्यात थोडेसे खसखस माझे राहिले होते, खसखस पण भाजून घेऊया, अगदी हलकीशी भाजायची. आता इथे खजूर पण मिक्सरमधून थोडेसे वाटून घेते. तर आता इथे खजूर थंड झालेला आहे, मिक्सरमधून छान वाटून घेतले. आता यामध्येच आपल्याला ह्या सगळ्या ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आता इथे मी वॉटरमेलन आणि सूर्यफुलाच्या बिया वगैरे टाकलेल्या आहेत. आता यात आपल्याला बदाम, त्यानंतर मखानाची पावडर सगळं टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर काजू, अक्रोड हे सगळं आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले ते सगळे घालूया आता यात. डिंक आणि तीळ आणि आपण जे आळीव घेतलेले ते पण घालूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तर आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. तर तुम्हाला किती साईजचे हवे त्याप्रमाणे लहान मोठे करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सगळे लाडू मी आता करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू जरा मी मोठ्या साईजचे बनवले त्यामुळे 17च लाडू झालेले आहेत. तुम्ही जरा थोडेसे लहान साईजचे बनवले तर 20-25 लाडू सहज होतील. तर आता हे सगळे लाडू मी आता भरून घेते. तुम्ही बघू शकता खूप छान टेस्टी झालेले आहेत. केतूला मी खायला दिले होते, मस्त झाले. तर नुसते खजुराचा वापर करून तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्हाला मी एक टिप देऊ शकते. इथे माझे खजूर जरा मला थोडेसे कमी वाटले तर तुम्ही खजुराचं प्रमाण जास्त करा, कारण आपले हे जे ड्रायफ्रूट्स आहेत किंवा आपण ज्या सीड्स वापरल्या त्या सगळ्या सीड्स एकत्र आल्यावरती त्याचं प्रमाण वाढतं. आता हे मी अंदाजेच केलं आहे, याला काही मी मोजमाप केलं नव्हतं, अंदाजेच मी सगळं घेतलं होतं. तर तुम्ही जर का माझ्या पद्धतीने म्हणजे अंदाजेच करणार असाल तर ह्या सगळ्या ड्रायफ्रूट्स आणि हे सगळे सीड्समध्ये खजुराचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजे आपल्याला हे लाडू वळताना त्रास होत नाही. आणि तूप प्रमाणातच घाला, तुपाचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, परंतु खजूर छान असे तुपावरती भाजून घ्या आणि खजुराचं प्रमाण जास्त ठेवायचं. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं.
इथे तुम्ही बघू शकता रात्रीच्या जेवणात मस्त असं पिठलं बनवलं आहे. तर आज केतूच खाणार आहे, केतूसाठी स्पेशल हे पिठलं बनवलं आहे पातळ.
आणि आता इथे भाकरीची तयारी करते. तर केतूला भाकरीसोबत पिठलं आवडतं, त्यामुळे मग भाकरी करते वेदांतला आणि केतूला. माझे तर टायमिंग झालेलं आहे, मी 6-6:30 नंतर काहीच खात नाही, त्यामुळे आता आज जेवण स्किप केलेलं आहे मी.
तर आता हे पटकन भाकरी करून घेते वेदांत आणि केतूसाठी.